असं या की सगळे.
जय श्रीराम. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे मातरम. जय श्रीराम. जय श्रीराम. जयकार वीर बजरंगी.
हर हर महादेव.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. मातरम. मातरम. जय जय श्रीराम. जय श्रीराम.
बांगलादेशवरील हिंदूवरील अत्याचार बांगलादेशवरील हिंदूवरील अत्याचार थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
माता की जय. जयकार वीर बजरंगी.
बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचार बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचार
थांबलाच पाहिजे. थांबलाच पाहिजे.
बोल भारत माता की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय वीर बजरंगी. बांगलादेश हिंदूवरील अत्याचार थांबलाच पाहिजे.
त्यामुळं केंद्र सरकारला, आपल्या मोदी सरकारला विनंती आहे की आपल्या हिंदूवर जे काही अत्याचार राहिले ते तात्काळ थांबले पाहिजेत आणि हिंदूला तिथं संरक्षण आणि सुरक्षा दिले पाहिजे. त्यासाठी पूर्ण आपण महाराष्ट्रभर हे निवेदन देत आहोत. तसं ह्या ठिकाणी तहसीलमध्ये सकल हिंदू समाजातर्फे आपण ह्या ठिकाणी ह्या निवेदन देत आहोत. तर आमची तुम्हाला एक मागणी आहे की हे आपल्या मोदी सरकारपर्यंत आपण हे आमचं मागणं त्यांना तिथपर्यंत पोहोचावं, सर्व अर्धापूरवासियांची विनंती आहे.
जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय श्रीराम.
सकल हिंदू समाजातर्फे आराध्यापूर अर्धापूर येथे आज तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे की जे बांगलादेशमध्ये जे आत्ता गेल्या अनेक दिवसापासून हिंदूवर जे अत्याचार चालू आहे, अनेक स्त्रियावर बलात्कार करून त्यानंतर हिंदू समाजातल्या अनेक तरुणांना तिथं वेठी धरून मारहाण करून अनेक लोकांना मारहाण करून मारलेलं आहे.
तिथले जे सरकार आहे, मुस्लिम सरकार, ज्या ठिकाणी मुस्लिमाची संख्या जास्त असते त्या ठिकाणी हिंदूवर अत्याचार केले जातो. त्याप्रमाणे बांगलादेश हा छोटा देश जरी असला, भारताने त्याला अनेकदा सुरक्षा जरी पुरवली, ते विसरून तिथल्या हिंदूवर ते अत्याचार करत आहे. जर लवकरात लवकर तिथले हिंदूवरील अत्याचार थांबवलं नाही तर भारत सरकारला आम्ही विनंती करू की त्यांनी इथली मिलिटरी त्या ठिकाणी घुसून तिथल्या हिंदूचं संरक्षण करायचं आहे. आणि इथल्या सुद्धा ज्या ज्या ठिकाणी हिंदूवर अत्याचार होत आहेत त्या भारत सरकारला, मोदी सरकारला आमची विनंती आहे हिंदू म्हणून की गडे की पूर्ण परिपूर्ण जबाबदारी आहे आणि त्यांनी ते सरकार म्हणून त्यांनी आमचं हिंदू लोकांचं संरक्षण केलं पाहिजे आणि बांगलादेशमधले अत्याचार हिंदूवर होणारे ते थांबवले पाहिजे. जय श्रीराम.
आज सकल मराठा हिंदू समाजाच्या वतीने निवेदन दिलं, याचं नेमकं कारण काय आणि काय भावना?
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये गेल्या 6 महिन्यापासून हिंसाचार जे उसळला आहे आणि त्याच्यामध्ये हिंदू समाजाला टार्गेट केलेलं आहे. हिंदू समाज असेल, दलित समाज असेल, शीख जैन समाज असेल आणि ज्या बांगलादेश ज्यावेळेस आर्थिक अडचणीत असेल, ज्या किंवा एखादी जर संकट आलं, त्यावेळेस त्या इस्कॉन मंदिरानं त्या ठिकाणी त्याला मदत केलेली आहे. कोरोना सध्या महाभयंकर रोगामध्ये त्या सुद्धा इस्कॉन मंदिराने त्यांना मदत केली आहे आणि त्या मंदिराचे परमपूज्य श्री चिन्मय कृष्ण महाराज यांना अटक केलेली आहे आणि त्यांना देशद्रोहाच्या खटल्याखाली त्यांना जेलमध्ये टाकलं आहे. आणि जी केंद्र सरकारला विनंती आहे की जे आसाम लगत जे भाग आहे, पश्चिम बंगाल जे लगत भाग आहे, त्याच्यामध्ये दोन तुकडे करून, जे 1971ला जसे पाकिस्तानचे दोन तुकडे केले तसे नरेंद्र मोदीनं तिथे मिलिटरी घुसून बांगलाचे दोन तुकडे करावे आणि त्या ठिकाणी बांगलादेशमधला एक भाग हिंदूसाठी आणि एक भाग मुसलमानासाठी आणि तिथला मोहम्मद युनुस जो तिथला पंतप्रधान आहे त्यांना अटक करून भारतामध्ये आणावं आणि इथली पंतप्रधान आहे जी आपल्या भारतामध्ये दिल्लीमध्ये आहे त्यांना तिथली बांगलादेशची पंतप्रधान करावं. कारण तिथल्या हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होत आहे, बलात्कार, लूटमार, घराघराची जाळ राखोली होत आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं लवकरात लवकर कूटनीतीचा वापर करून जेवढे तेवढे शक्तीनिशी बांगलादेशमध्ये मिलिटरी घुसून हिंदू समाजाला न्याय द्यायचं एवढा प्रयत्न करावा, आमची ही समधी सकल हिंदू समाजाच्या वतीने मागणी आहे.
पुढील भूमिका काय राहणार आहे त्यानंतर?
पुढील भूमिका केंद्र सरकारवर जास्तीत जास्त हिंदू समाजाच्या वतीने आम्ही दबाव टाकू. त्याच्यावर आक्रोश मोर्चे सुद्धा होतील. कारण आपण पाहतो की इथल्या देशातले मुसलमान, देशात इस्रायल असेल, फिलिस्तीन असेल, काय झालं तर असं होतं, पण आपला हा लगतचे हिंदू समाज आहेत. 1900 जसं NRC कायदा केला, त्या कायद्यांच्या अंतर्गत तिथल्या हिंदू समाजाला भारतामध्ये नागरिकत्व भेटावं आणि इथल्या देशाचं नागरिकत्व द्यावं म्हणून आमची ही मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, या देशामध्ये रोहिंग्या मुसलमान असतील, बांगलादेशी मुसलमान असतील, यांना तुम्ही यांची पोलीस प्रशासनातर्फे यांची चौकशी करावी आणि यांना बाहेर देशातून बाहेर काढावं, आमची ही मागणी राहणार आहे.
6 महिन्यापासून सतत हे अशा अन्याय होत आहे, याच्या अगोदर काही भूमिका झाल्या नाही?
भूमिका झाल्या तर पण सरकारने ज्या प्रकारे ठोस पाऊल उचललं आहे तर ठोस पाऊल उचललं नाही.
काय संदेश देणार आता?
सरकारला आमची हीच मागणी आहे आमची.
आपली
सरकारला आमची हीच मागणी आहे की मिलिटरी घुसवा, कारण समजा आपली शक्ती भरपूर आहे, बांगलादेशची अवकात नाही की आपल्या समोर कुठली बरोबर करायची. आणि दुसरी मागणी आहे की ते आमच्या भारतीय वस्तूचा बहिष्कार करत, साखर असेल, आमचे फळभाज्या असेल, संपूर्ण निर्यात बंद करा. ते समजा गुडघ्यावर बसले पाहिजेत बांगलादेशी मुसलमान, आमची ही मागणी आहे. संपूर्ण खाद्यपदार्थ संपूर्ण बंद करून टाका तुम्ही तिथले.
सरकारला काय संदेश देणार आता तुम्ही आता?
सरकारनं आम्ही निवेदनामध्ये स्पष्ट केलेलं आहे, जे काय ज्या गोष्टी याच्यामध्ये तर अत्याचार आहे, अत्याचार थांबविले पाहिजेत, तिथल्या हिंदूला इथल्या भारतामध्ये येण्याचे नागरिकत्व दिलं पाहिजे आणि या दिवशी काही इथले संरक्षण दिलं पाहिजे आणि इथले जे मुसलमान आहेत बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान यांना बांगलादेशमध्ये परत पाठवावं.